वर्तमानात जगायला शिका. एक प्रेरणादायक कथा. आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, कारण तो पुन्हा परत येणार नाही. ही कथा तुम्हाला शिकवेल की भविष्याची चिंता न करता आजचा दिवस कसा आनंदाने जगायचा. जादूगाराची चूक. एका राज्यात एक प्रसिद्ध जादूगार राहत होता. तो नेहमी विचार करत असे, माझ्या कलेचा सन्मान राजा करेल का? जर मी राजाला खुश करू शकलो तर मला खूप मोठं बक्षीस मिळेल. हे ठरवून तो राजाच्या दरबारात पोहोचला. दरबारात पोहोचल्यावर त्याने आदराने म्हटलं, महाराज, मी एक जादूगार आहे आणि तुमच्यासमोर एक अद्भुत जादू दाखवू इच्छितो. मला एक संधी द्या. राजा उत्सुकतेने म्हणाला, ठीक आहे, दाखव तुझं जादू. पण लक्षात ठेव, मला प्रभावित केलंस तरच तुला बक्षीस मिळेल. जादूगार खुश झाला. त्याने आपल्या पिशवीतून एक जादूची कांडी काढली, ती हवेत फिरवली आणि एका क्षणात राजाचा मुकुट गायब झाला. सगळ्या दरबारींचे डोळे विस्फारले. काही क्षण शांतता पसरली आणि मग हसण्याचा एक कल्लोळ झाला. पण राजा मात्र हसला नाही. उलट त्याचा चेहरा लाल झाला होता, डोळ्यात राग होता. तो जोरात ओरडला, अरे मूर्खा, तुला माहितेय का, हा मुकुट माझ्या सत्तेचा आणि सन्मानाचा प्रतीक आहे आणि तू तोच गायब केलास. जादूगार गांगरला. तो गडबडून म्हणाला, महाराज, हे फक्त एक जादू होतं. कृपया माझं बोलणं ऐका. पण राजाचा राग शांत होईना. त्याने सैनिकांना आज्ञा दिली, याला तुरुंगात टाका आणि 7 दिवसांनी फाशी द्या. तुरुंगातला आनंद. जादूगाराला तुरुंगात टाकण्यात आलं. अंधाया कोठडीतही तो शांत होता, जणू काही झालंच नाही. दुसऱ्या दिवशी त्याची पत्नी त्याला भेटायला आली. ती रडत होती. तुला फाशी होणार आहे आणि तू इकडे असा हसत आहेस. तुला भीती वाटत नाही का? जादूगार हसत म्हणाला, प्रिये, अजून माझ्याकडे 7 दिवस आहे. मी का काळजी करू? मला तर फक्त हे 7 दिवस आनंदाने जगायचे. पत्नी थोडी चिडून म्हणाली, पण हे 7 दिवस लगेच संपतील. मग काय होईल? जादूगार शांतपणे म्हणाला, जीवनात दुःख करून काहीच बदलत नाही. ज्या गोष्टी आपल्या हातात नाही त्यासाठी रडत बसण्याचा उपयोग काय? फाशीचा दिवस. 7 दिवस संपले. तो दिवस आला ज्या दिवशी जादूगाराला फाशी दिली जाणार होती. सगळे लोक गोळा झाले. जादूगाराला फाशीच्या दोरीखाली उभं करण्यात आलं. जादूगाराने शांतपणे राजाकडे पाहिलं आणि म्हणाला, महाराज, मी काहीच बोलणार नाही. पण माझ्या आयुष्याबद्दल एक खंत आहे. राजा उत्सुकतेने म्हणाला, कसली खंत? सांग. जादूगार म्हणाला, माझं स्वप्न होतं की मी एक उडणारा घोडा तयार करू, जो युद्धात खूप उपयोगी पडेल. पण त्यासाठी मला अजून एक वर्ष हवं होतं आणि आता ते स्वप्न अपूर्ण राहणार आहे. राजा थोडा विचारात पडला. उडणारा घोडा. हा घोडा तयार झाला तर मी युद्धात अपराजित होईन. तो विचार करून म्हणाला, ठीक आहे, मी तुला एक वर्षाचा वेळ देतो. पण लक्षात ठेव, जर तू मला उडणारा घोडा बनवला नाहीस तर तुला फाशी दिली जाईल. आनंदाने जगलेलं वर्ष. जादूगार घरी परतला. त्याने सगळी घटना पत्नीला सांगितली. पत्नी आनंदाने म्हणाली, तुझं आयुष्य वाचलं, पण खरंच तू उडणारा घोडा बनवू शकशील का? जादूगार हसत म्हणाला, अगं मूर्खे, असं काही करणं शक्य नाही. मग एक वर्षानंतर काय होईल? ती घाबरून म्हणाली, काहीही होवो, अजून वर्षभर मी आनंदाने जगणार आहे. कोणताही दिवस कसा असेल हे कोणी सांगू शकत नाही. हे वर्ष माझ्या आयुष्याचं सोनं करायचं, जादूगार म्हणाला. आधी 6 महिने गेले आणि अचानक राजाचा मृत्यू झाला. त्याच्यासोबतच त्याने ठेवलेली अटही संपली. जादूगार शांतपणे हसला. बघितलं, आपण भविष्याची चिंता केली असती तर आजचा आनंद कधीच मिळाला नसता. शिकवण. ही कथा आपल्याला शिकवते की जीवनात नेहमी भविष्याची चिंता करत राहणं व्यर्थ आहे. अनेक वेळा ज्या गोष्टी आपल्याला खूप मोठ्या वाटतात त्या वेळेनुसार आपोआप सुटून जातात. म्हणून जगा, प्रत्येक क्षण आनंदाने जगा, कारण तो पुन्हा येणार नाही. नमो बुद्धाय.